नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी विषय मराठी आणि यामधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पठित पद्यांवर आधारित प्रश्न आणि तो म्हणजे रसग्रहण. कवितेचे रसग्रहण कसे करावे यावर आधारित हा प्रश्न आहे. प्रश्न दुसऱ्यातल्या ई मध्ये हा प्रश्न विचारला जातो आणि चार गुणांचा प्रश्न आहे मित्रांनो. इथे चार पैकी चार कसे गुण आपल्याला मिळतील त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. जाऊयात पुढे, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल नसेल सबस्क्राईब केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, कवितेचं रसग्रहण कसं करायचं ते आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा, सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे या ठिकाणी आपल्याला कवितेचं रसग्रहण करत असताना तीन महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा इथं आपल्याला दिसतंय की पहिला जो मुद्दा आहे आशय सौंदर्य, म्हणजे कोणत्याही कवितेचे रसग्रहण करताना आपल्याला खालील मुद्दे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आशय सौंदर्य. आता आशय सौंदर्यामध्ये आपण काय लिहायचं असतं, कवितेचे नाव, कवितेचा विषय, मध्यवर्ती कल्पना कुठली मांडली, संदेश कुठला दिला, उपदेश मूल्य असेल, कवितेतून मिळणारा एकत्रित अनुभव आदी मुद्द्यांना धरून माहिती लिहावी. बघा आशय सौंदर्य लिहिणं खूप सोपं आहे. आपल्याला काय करायचं, कवितेचं नाव, त्याचबरोबर कवीचं नाव किंवा कवयित्रीचं नाव आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि प्रत्येक कवितेचा विषय कुठला आहे, त्याच्यामध्ये नेमकी मध्य कुठली मध्यवर्ती कल्पना मांडली गेलेली आहे, कुठला विचार मांडला गेलेला आहे, कुठले संदेश दिलाय, कुठला उपदेश केलाय, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी लिहायच्या तिथं. त्याच्यामुळे इथे तुम्हाला मार्क मिळू शकतात चांगले. यानंतर काव्य सौंदर्य हा एक घटक आहे याच्यामध्ये. काव्य सौंदर्यामध्ये काय काय आलं पाहिजे, अर्थ अलंकार आहे, रस आहे, विविध कल्पना आहे, प्रतिमा आहेत, विविध भावना यांच्याविषयी आपल्याला लिहायचं आहे. का यासाठी कवितेचा जो काही भावार्थ आहे तो कवितेचा भावार्थ आपल्याला व्यवस्थित नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे. ओके, यानंतर आपल्याकडं भाषिक वैशिष्ट्ये, कवितेची भाषिक वैशिष्ट्ये याच्यामध्ये आपल्याला दिलंय कवितेची कवीची जी भाषा शैली आहे ती कुठल्या स्वरूपाची आहे, ग्रामीण आहे का, का कविता जी लिहिली गेलेली आहे ती बोलीभाषेमध्ये लिहिलेली आहे की बाबा संवादात्मक आहे, चित्रदर्शी आहे, आंतरिक आहे, नादमा चित्रदर्शी आहे का, निवेदनात्मक आहे का. त्याचबरोबर कवितेची आंतरिक लय असेल, नादमाधुर्य असेल, अलंकार असेल, या सगळ्या मुद्द्यांना धरून आपल्याला या ठिकाणी रसग्रहण कवितेचं करायचं आहे. तर हे तीन मुद्दे मित्रांनो मला तर वाटतं तुम्ही लिहूनच घ्या, तीनही मुद्दे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. या तीन मुद्द्यांना धरून आपल्याला कुठल्याही कवितेचं जे आहे ते रस रसग्रहण आपल्याला करावं लागतं आणि इथे आपल्याला साधारणतः गुण आपल्याला आहेत चार. ओके, तर इथे आपल्याला चार गुण मिळू शकतात. तर आता आपण पुढे जाऊयात, प्रत्यक्षात एक कविता आपण या ठिकाणी बघू आणि त्या कवितेचं रसग्रहण आपण करूयात. तर या ठिकाणी बघा, पुढील काव्यपंक्तींचे रसग्रहण करा. त्याच्यामध्ये लिहिले घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. आता हे जर आपण बघितलं तर बाबा ही जी कविता आहे आशय सौंदर्य लिहिताना ही कविता कुठली आहे, तर ही कविता आहे आपली मराठीची जी ही जी ही जी काही कविता आहे आपली, एकच मिनिटं फक्त, ही कविता जी आहे ही कविता नेमकी कुठ ही जी सॉरी या कवी ह्या ज्या काही ओळी आहेत त्या नेमक्या कुठल्या कवितेतल्या आहेत हे आपल्याला अगोदर लक्षात आलं पाहिजे आणि त्यानंतर त्या कवितेचे लेख कवी कोण आहेत. बघा, सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची आकाशी झेप घेरे ही मराठी चित्रपटातील गीतरचना आहे. मग आता आकाशी झेप घेरे ही कविता आहे जगदीश खेबुडकर यांची, त्याच्यामुळं हे कवी आहेत आणि त्याचबरोबर कवितेचं नाव आपल्याला व्यवस्थित माहिती असलं पाहिजे. मग इथं आपण लिहू शकतो सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची ही कविता, यांची ही आकाशी झेप घेरे ही कविता म्हणजेच मराठी गीतरच चित्रपटातील गीतरचना आहे. ओके. कवीने सुरक्षिततेचे परावलंबित्वाचे कवच काढून टाकून स्वकष्टाने जगण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. आपल्या क्षमतांवर सामर्थ्यांवर विश्वास ठेवा. कवी पाखराच्या प्रतीकातून माणसाला स्वसामर्थ्याची ओळख करून देतात. प्रस्तुत कवितेतून कवी परावलंबित्वाचे कवच फोडून स्वसामर्थ्यावर ध्येयाची उंच शिखरे पादाक्रांत करा, उत्तम यश मिळून त्याचा निखळ आनंद घ्या असा संदेश देतात. आता ही सगळी डिटेल्स आपल्याला कुठे मिळेल, ज्यावेळेस पाठ परिचय किंवा कवीचा कवितेचा कवी परिचय असतो ना, कवीचा परिचय, तो जो मुद्दा असतो कवितेच्या अगोदर, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे मुद्दे मिळू शकतात आशय सौंदर्यामधले. ओके, तर हे आशय सौंदर्य अशा प्रकारे आपल्याला समजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, आशय सौंदर्य लिहित असताना किंवा आशय सौंदर्याची तयारी करत असताना प्रत्येक कवितेचे कवी कोण आहेत, कवितेचं नाव काय आहे आणि त्या कवितेमधून नेमका कुठला संदेश दिला गेलेला आहे, विषय कुठला आहे कविता कवितेचा, त्या या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजे. या सगळ्यांची आपल्याला तयारी करता आली पाहिजे. आशय सौंदर्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो काव्य सौंदर्य येतो. या काव्य सौंदर्यामध्ये बघा, आता जर आपण आकाशी झेप गेरे पाखरा तोडी सोडी सोन्याचा पिंजरा या कवितेचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला बघा काय दिसतं की बाबा या ओळींमध्ये, या ओळीत काय दिलंय, म्हणजे बाबा कवीने श्रमाचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर त्या ओळींमध्ये काय दिलंय ते आपल्याला या ठिकाणी इथं लिहिण्याची आवश्यकता आहे. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. सतत प्रयत्न करून काबाड कष्ट करून शेतकरी शेतामध्ये राबतो तेव्हा त्याला शेतामध्ये मोत्यासारखे पीक मिळते. त्याच्या घामातून मोती फुलतात, ते धान्याच्या रूपात त्याच्या घरी येतात तेव्हा त्याच्या श्रमाचे सार्थक होते. जणू श्रमदेव त्याच्या घरी अवतरतात. म्हणजे काव्य सौंदर्यामध्ये त्या ज्या काही ओळी आहेत त्या ओळींचा एक अर्थ, त्या ओळीमधून काय अर्थ व्यक्त होतो ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे त्या ओळींमध्ये कवीने काय सांगितलं, बाबा श्रमाचं महत्त्व सांगितलेलं आहे. कष्ट केल्याशिवाय आपल्याला फळ मिळत नाही. सतत प्रयत्न करून काबाड कष्ट करून शेतकरी शेतामध्ये राबतो, शेतामध्ये घाम गाळतो, त्यावेळेस त्याला मोत्यासारखे पीक मिळते आणि त्याच्या घामातून जणू मोती फुलतात. ते धान्याच्या रूपात त्याच्या घरी येतात तेव्हा त्याच्या श्रमाचे जणू सार्थक होते आणि जणू श्रमदेव त्याच्या घरी अवतरतात, हे या ठिकाणी आपण लिहू शकतो.
आणि त्याच्यानंतर भाषिक वैशिष्ट्य, बाबा भाषिक काय, कशा प्रकारची भाषा आहे, तर इथं लक्षात येतं की या गीताची रचना सुटसुटीत आहे, म्हणजे धुपद व कडवी अशी या गीताची सुटसुटीत रचना आहे. एकदम साधी सोपी गोष्ट आहे. रसाळ शब्दकळा व नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. कवितेची जी आहे शब्दकळा कशी, रसाळ शब्दकळा, कवितेतील शब्द जे काही एकदम रसाळ शब्द आहेत व नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंजरा हे सुखलोलुपतेचे प्रत्यय मांडले गेलेले आहे, मानले गेलेले आहे. त्यात कैद झालेल्या मानवी मनाला पंक्षी झाले, तर ॲक्च्युली पक्षी पाहिजे, पक्षी म्हटले आहे. यमक प्रधान गेव रूपामुळे कविता मनात ठसते. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण हे जे आहे भाषिक वैशिष्ट्य जे आहे ते कवितेचं लिहू शकतो. तर सगळ्या ज्या काही तुमच्या कविता आहेत त्या कवितांचे काव्य म्हणजे काव्य सौंदर्य लिहित असताना आपल्याला अशा प्रकारे लिहायचं आहे. तर सॉरी <clears throat> काव्य सौंदर्य नाही, रसग्रहण करत असताना अशा प्रकारे आपल्याला रसग्रहण करायचं आहे. ओके, तर हे तीन मुद्दे आपल्याला रसग्रहण करत असताना लक्षात राहिले पाहिजेत. या ठिकाणी मी सांगितले होते सुरुवातीला, आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य, भाषिक वैशिष्ट्य या तिन्ही मुद्द्यांना धरून आपल्याला कवितेचं रसग्रहण करता आलं पाहिजे. ओके, तर अशा प्रकारे आपण मित्रांनो कवितेचं रसग्रहण कसं करायचं हे पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला नक्कीच तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला नोट्स हव्या असतील मराठी आणि इतर सगळ्या विषयांच्या तर त्या नोट्स कशा बघायच्या आपल्या वेबसाईटवरती जाऊन, तर ते आपण आता बघूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुम्ही आता दहावीला असाल आणि तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाच्या आणि फक्त इम्पॉर्टंट नोट्स आणि सगळ्या विषयांच्या नोट्स हव्या असतील तर एकच काम करायचं आहे, गुगलला जायचं. या सगळ्या पी डी एफ तुम्हाला मिळणार आहेत, आता त्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर गुगलला जायचं आणि गुगलला जाऊन एवढं टाईप करायचं, दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स. बघा, दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स हे टाईप करायचं आहे. परत एकदा सांगतो, गुगलला यायचं आणि गुगलला येऊन आपल्याला काय करायचं, टाईप दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स हे सगळं जसंच्या तसं टाईप करायचं आहे आणि ते टाईप केल्यावर गुगल सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा तुम्हाला इथं creative learning dot co dot in he website दिसेल आणि इथंच तुम्हाला दिसेल इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स. आता यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही यावर क्लिक कराल त्यावेळेस तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाल आणि इथं तुम्हाला त्या नोट्स बघायला मिळतील. बघा, सध्या तुम्हाला मराठीच्या नोट्स हव्या असतील तर मराठीवर क्लिक करा, गणिताच्या पी डी एफ हव्या असतील तर गणितावर क्लिक करा, विज्ञानच्या पी डी एफ हव्या असतील तर विज्ञानावर क्लिक करा. यानंतर लवकरच इतिहास आणि इतर सगळ्या विषयांच्या ज्या नोट्स आहेत, पी डी एफ फाईल आहेत त्या अपडेट केल्या जातील, परंतु सध्या एवढ्या विषयांच्या नोट्स आपल्यासोबत आपल्याकडे अवेलेबल आहेत. लवकरच इतर विषयांच्या नोट्स ज्या आहेत त्या अवेलेबल होतील. ओके, तर आत्ताच गुगलला जा आणि टाईप करा इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स. ओके मित्रांनो, बाय, धन्यवाद.